वाला मुंबई जाने वाला इधर डाइवर्स,
वो वहाँ पे उधर इंटरचेंज है, वो क्या ऐसे डाइवर्ट करके जाएगा? ओके
नासिक जाने वाला, नागपुर जाने वाला डायरेक्ट,
ओके, नाशिक वाला डायरेक्ट जाएगा, यहाँ से फिर वो डाइवर्ट करके जाएगा.
मुंबई वाला।
माहिती घेण्याचा एक प्रयत्न. ओ क्या बात आहे. समृद्धी महामार्ग नक्की महिन्याभरात सुरू होईल की नाही ते. आज जर रस्ता सुरू झाला तर खालतून हा जो दिल्ली मुंबई मार्ग आहे ना, या मार्गाचा वापर केला जाईल. मला वाटतंय शंभर टक्के महिन्या दीड महिन्यात तो मार्ग सुरू होणार, नक्की सुरू होणार. आपली मराठी या युट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज पुन्हा एकदा समृद्धी महामार्गावर. त्याचे कारण असे आहे की गेल्या काही दिवसापासून गेल्या काही दिवसापासून म्हणजे असंच चालू होतं की समृद्धी महामार्ग लवकरच खुला होणार, लवकरच खुला होणार, असे व्हिडिओज युट्यूब चॅनलवर येत होते. त्यातच काल एक व्हिडिओ मी पाहिला ज्यात असं लिहिलं होतं की येत्या दोन चार दिवसा या एकाच महिन्यात कदाचित हा समृद्धी महामार्ग सुरू होऊ शकतो. नाहीच झाला सव्वीस जानेवारी नक्कीच हा समृद्धी मार्ग ओपन होऊ शकतो, असा एक व्हिडिओ काल मी पाहिला आणि त्या अनुषंगाने पुन्हा मला असं वाटलं की समृद्धी महामार्गाचा व्हिडिओ बनवावा म्हणून मी आलेलो आहे. समृद्धी महामार्ग आपला जो इगतपुरी ते आमने हा पट्टा आहे, हा पट्टा सुरू करायचा मानस आहे, कारण इगतपुरीपर्यंत माझ्या अंदाजे समृद्धी महामार्ग सुरू आहे, तर यापुढे थांबलेला आहे. आणि इथे आमने इथे थांबण्याचं कारण की हे बघा तुम्ही पाहू शकता, हा जो रस्ता आहे हा जे एन पी टी ते विरार कॉरिडॉर म्हणजेच दिल्ली मुंबई जो एक्सप्रेस वे आहे त्याचं काम सुरू आहे, ज्यामुळे आपलं नागपूर मुंबई देखील थांबलेलं आहे. आता नागपूर मुंबई सुरू होऊन काम कसं काय होईल, कारण काम बरंच अपूर्ण आणि महिन्याभरात ते होईल यात मला थोडी शंका आहे. मी तुम्हाला इथून एक दाखवतो, तुम्ही अंदाज लावू शकता होईल का. याच्या पूर्ण काम चालू आहे दिल्ली मुंबई जो Virar J N P T corridor आहे त्याचं काम आहे. आणि समोर ज्या गाड्या चालू झाल्या त्या मुंबईला जाण्यासाठी. आणि महिन्याभरात हे कसा काय सुरू होईल याच्यात थोडी शंका आहे ती यासाठी की हा जो रस्ता आहे आमने मार्गे येणारा नागपूर मुंबई समृद्धीचा, हा फक्त इनकमिंग आहे, येण्यासाठीचा रस्ता आहे. आणि तुम्हाला जर नागपूरला जायचं असेल आमने इंटरचेंज तर कुठनं जाल हा एक प्रश्न आहे मोठा. तुम्ही हा व्हिडिओ पाहून अंदाज लावू शकता.
कारण इथून आपण आता आमनेला जाऊ आणि मेन म्हणजे आमनेला जा आमने जो इंटरचेंज आहे आमनेवरनं जाण्यासाठी तो जो तो दिल्ली मुंबईसाठी आहे. आणि जर तुम्ही मुंबईहून याल तर तुम्हाला आमने इथे जाण्यासाठी हा जो पुढे रस्ता आहे जो नाशिकला तो तिथे पुढे इंटरचेंज बनत आहे. ते केव्हा होईल ते माहित नाही, कारण मध्ये बरेचसे काम बाकी आहे. इथे देखील एक रस्ता म्हणजे उड्डाण पुलाचं काम चालू आहे, ज्यावरनं आमने इथे जाण्यासाठी रस्ता बनणार आहे. आणि म्हणजे चालूच झाला तर फक्त इन्कमिंग होईल, अदरवाईज काय होणार नाही. आपण आपण विचारूया इथे. नमस्कार, ते दिल्ली मुंबई वाला है ना, J N P T J N P T Virar?
ये
हाँ नहीं, हाँ वही जे एन पी टी वडोदरा जो उसको मतलब यहाँ से मुंबई दिल्ली बोलते हैं.
ये वडोदरा सूरत,
और ये जो अपना नागपुर मुंबई,
या नागपुर,
नागपुर में समृद्धि हाईवे, तो अभी ये चालू होगा क्या एक आध महीने में?
हाँ,
तो मतलब खाली इनकमिंग रहेगा ना, जाने के लिए तो ऑप्शन नहीं है ना?
जाने के लिए भी है, आने के लिए।
ये यही यही पर से, लेकिन वो जब वहां से आएंगे मुंबई पर से तो
ये मुंबई जाने वाला, मुंबई जाने वाला इधर ड्राइवर,
वो वहां पे उधर इंटरचेंज है, वो क्या इसे डाइवर्ट करके जाएगा? ओके
नासिक जाने वाला, नागपुर जाने वाला डायरेक्ट,
ओके, नासिक वाला डायरेक्ट जाएगा, यहाँ से फिर वो डाइवर्ट करके जाएगा.
मुंबई वाला।
ओके
ये काम के लिए ऐसा ड्राइवर दिया.
okay okay, thank you. म्हणजे आपण पाहिलं की हा रस्ता जो आहे ते इनकमिंग आहे आणि इकडून जो पट्टा वळण घेऊन इथनं जावं लागेल आमण्यासाठी नागपूरला जायला. Thank you sir. तर आपण यांच्याकडनं माहिती घेतलेली आहे की इथे पुढे इंटरचेंज म्हणत आहे आणि जसे की मी तुम्हाला अगोदर सांगितलं यांच्या यांना भेटण्या अगोदर की चान्सेस कमी आहे. तर पाहूयात आपण, सध्या आपण या मार्गावरून जाऊयात. एक तुम्हाला अंदाज येईल पुढे काम बाकी आहेत अजून, त्या संदर्भात यांनी काय बोललेलं नाही. कलरिंगचे काम चालू आहे, पट्टे मारत घेतलेत. तुम्ही पाहू शकता मुंबई नाशिक ते बोलले की सरळ जातील, जे नाशिकला जातील, नाशिकवर येतील ते इथनं डायव्हर्ट होतील. त्यासाठी काम चालू आहे. कुठून कुठनं डायव्हर्ट करणार, इतका मोठा रस्ता नाही आहे. असं ते डायव्हर्ट करतील तेव्हा करतील. आपण पुढच्या कामांसंदर्भात एक आढावा घेऊयात. जर महिन्याभरात सुरू झाला तर हे पुढच्या कामांचा का होईल, अर्धवट काम सोडून काम सुरू करतील का?
हा बघा, जर रस्ता सुरू झाला तिकडून नाशिकला जाणारा आणि पुढे जाऊन डायव्हर्ट होऊन इथनं ज्यांना जायचे समृद्धीला ते जातील, पण ते कसे जातील ते आता आपण पाहूयात. एक फोटो घेऊ पहिले. हे बघा, रॉंग साईडने आले फोर व्हीलर, ओमनी एक सोडून दोन दोन. आता मला सांगा, या असे येत राहतील तर कसं होईल? जसं की यांनी आता आपल्याला सांगितलेलं की बाबा इनकमिंग आणि आउट गोईंग चालू राहा. आउट गोईंग म्हणजे इथनं आपण जाणार, ठीक आहे, महिन्याभरात किंवा सव्वीस जानेवारीपर्यंत. सव्वीस जानेवारीपर्यंत जरी बोललो तरी डिसेंबर आणि जानेवारी दोन महिन्याचा कालावधी आहे. तर दोन महिन्यात हे काम कितपत हो सक्सेस होऊ शकतो आणि किती होईल याचा आपण अंदाज बांधू शकता आणि कमेंट्समध्ये आपला अंदाज नोंदवू शकता की खरंच सुरू होईल का दोन महिन्यात. काम तसे जोरात सुरू आहे, कारण रंग दे रंगरंगोटीचे देखील काम सुरू आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा, काही दिवसांपूर्वी मी आता जसे यांनी मला सांगितलं तसंच एक इंजिनियर होते, त्यांना मी विचारलं असता ते सांगितलं की इथे रॅम्प बनवते, म्हणजे जे काय वाहतूक होईल ते ह्याच्यावर होईल, इनकमिंग आउटगोईंग जे काय ते इंटरचेंजचा एरिया. परंतु आता जी माहिती भेटली ती एकदमच वेगळी भेटली, याच रस्त्यावरून आउटगोईंग पण सुरू होईल म्हणून वाटत तर ना मला तसे, पण काय सरकार सरकार काही करू शकते, अर्धवट ओपन करून बाकीचं काम नंतर करू शकते. हे बघा, इकडे पण काय काम सुरू आहे, वेरा तोडलेले आहेत. इथे काहीतरी नवीन नक्कीच चालू आहे, खूप मोठा इंटरचेंज आहे असा अंदाज आहे. हे बघा, काही इंटरचेंज जिथे असतो त्या ठिकाणी बाजूचा बराच मोठा एरिया आहे ना, असा गोल सर्कल असतो जिथनं गाड्या येतात जातात. तर हा जो पट्टा आहे समृद्धी महामार्गाच्या अनुषंगाने तिथे काहीतरी काम सुरू आहे, तिथनं एक पट्टा आलाय, पूर्ण रस्ता आहे. तर काय ते नक्की सांगू शकत नाही, इथं पण काम चालू आहे. आणि मला जर बोललेलं आहे इंजिनियर मध्ये जो ब्रिजचं काम चालू आहे त्याच्यावरनं प्रवास सुरू राहील समृद्धी महामार्ग आता सांगितले होते.
हा व्हिडिओ बनवण्यामागचं फक्त एवढंच कारण की आता जसे काल आपल्याला सांगितले गेले होते एका व्हिडिओत की बाबा महिन्याभरात सुरू होईल किंवा सव्वीस जानेवारी, म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. पण एक नक्कीच आहे की येत्या काही दिवसांमध्ये, या चार पाच दिवसात काम खूप जोरात सुरू झालेलं आहे. आणि म्हणजे एखादी आपण गोष्ट जेव्हा घाईघाईत करायला जातो नाही ना, आपल्याला या पिरियडमध्ये संपवायची आहे, त्यावेळेस जो आपण स्पीड धरतो, कामाचा वेग धरतो, तो वेग इथे दिसत आहे कामाचा. बाजूला सर्व्हिस रोड वगैरे काही तिकडे पण इंजिनियर आहेत, त्यांना भेटलो असतो लगेच समजलं असतं. हा बघा, हा रॅम्प आहे, इथे रॅम्प आहे आणि रॅम्पवर बहुतेक असा पट्टा असेल मोठा, पण महिन्याभरात कसे चालू करतील? हे बघा, तुम्हाला दाखवतो मी सर्व्हिस रोड जे बोलतात, हे बघा इथे सर्व्हिस रोडचे काम वगैरे किंवा असेल गटर वगैरे काय, म्हणजे मला वाटतं एकदा अर्धा अर्धा जरी काम चालू करून दिला तरी विषय संपला, नंतर बघू बाकीचं काम. आता काय यांचा फंडा आहे का काय समजत नाही. पूर्ण माहिती घेण्याचा एक प्रयत्न. ओ क्या बात आहे, समृद्धी महामार्ग नक्की महिन्याभरात सुरू होईल की नाही ते झाला जरी सुरू झाला या महिन्याभरात बोला किंवा सव्वीस जानेवारी पर्यंत बोला तरी मग बाईकवाले जे येणार जाणार यांचा यांची वाहतूक बंद होईल. आणि ते झालंच. पण हा जो मध्ये पूल बनतो याला कमी सहा महिने होऊन गेले, दोन गावांना जोडणारा हा पूल आहे, इकडे आमने आणि इकडे वाशेरे भोईरगाव जो मुंबई नाशिक महामार्ग जो आहे त्याच्यासाठी जातो, आणि इकडे जो आहे तो कल्याणला जो रस्ता तो त्याच्यासाठी आहे. सहा महिने आले या ब्रिजचं काम सुरू आहे. त्याचे जे बाजू दोन साईडच्या उतरण त्याच्या संदर्भात अजूनही काम कुठल्याही प्रकारचं झालेलं दिसत नाही. बरेचसे प्रश्न आहेत की बाबा समृद्धी महामार्ग हा जो चालू करायचा झाल्यास त्यांचा काय होईल, या प्रश्नाचं उत्तर आलं पाहिजे. जसं आता मागे पण दाखवलं, मागच्या आता जिथनं आपण आलो तिथे अजून एक मोठा पट्टा बाजूने बनवत आहे सर्व्हिस रोड वगैरे, त्या संदर्भात झाला.
हा पट्टा आमनेकडे राहणार, समोरच आमने. आता मुख्य त्रास आहे की आमने इंटरचेंजला जरी साहजिक आमने इंटरचेंजवर वाहतूक सुरू होणार आहे, परंतु आमने इंटरचेंजवर जाण्यासाठी म्हणजे माझ्या अंदाजे जसे आपले साधारण रोड असतात चार पदरी, तसे काहीतरी वाहतूक ठेवतील, दोन प दोन पत्र जायला दोन पत्र यायला. परंतु तिथे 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 देखील शंका आहे, कारण ते आता अगोदर आपल्याला सांगितलं होतं की दोन्ही रूट चालू होणार आहेत. मग दोन्ही रूट चालू झाल्यावर इथे इथे येऊन काय करते, काय इथून जो खालती रस्ता आहे तो जे एन पी टी वाला आहे आणि वरतून जो रस्ता आहे तो छोटा आहे, जो नागपूर वरून येतो, हे आमने इथल्या इंटरचेंजचा, तिथे देखील कलरिंगचे काम सुरू आहे. प्रश्न आहेत त्यांचे उत्तर भेटले तर शंभर टक्के म्हणजे खात्री देऊ शकतो आपण की हा बाबा हा मार्ग सुरू होतोय म्हणून. हा बघा, हा जो समोर दिसतोय हा नागपूरवाला रस्ता जो येणार आहे इथे खालते आपल्याला मुंबईला जाण्यासाठी, आणि इथून रस्ता बंद आहे, मग कसे जातील? का ते तोडला हे, अरे डोंगर फोडला ना म्हणजे चालू होणार शंभर टक्के. हा जो रस्ता आहे जाणारा आणि येणारा, डोंगर खणला गेलाय ना तेव्हाच. सर नमस्कार. ए सर, मी असं ऐकलं महिन्या दीड महिन्यात चालू होऊ शकतो का? टाइम जाऊ शकतो ना? Okay, thank you. बघा, मी एक मागे शंका घेतली, कारण मी आज पंधरा दिवसानंतर नाही नाही तरी याचा व्हिडिओ बनवायला आलो की इथे डोंगर आहे, मग कसं जाणार कसे येणार. हा डोंगर पूर्णपणे खणून झालाय, त्यामुळे कुठेतरी माझी जी शंका आहे ती फोल ठरलेली आहे. कारण आज जर रस्ता सुरू झाला तर खालतून हा जो दिल्ली मुंबई मार्ग आहे ना, या मार्गाचा वापर केला जाईल, आणि ही जी वरतून आहे जो नागपूरवरनं आमनेवरून येतो तो थांबवला जाईल कदाचित. आणि मला वाटतंय शंभर टक्के महिन्या दीड महिन्यात तो मार्ग सुरू होणार, नक्कीच सुरू होणार. आणि सुरू झाला तर खूप आनंदाची गोष्ट आणि खरंच वेग एकदम म्हणजे वेगवान प्रवास होणार आहे. बराच मोठा डोंगर होता, तुम्ही माझ्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहू शकता. बघा आज जो रस्ता, अरे बापरे, तुम्ही अगोदरच्या काय व्हिडिओ पाहिला तुम्हाला दिसेल की इथे डोंगर होता, तो डोंगर पूर्णपणे खणला गेला आणि हा कल्याणहून पडघ्याला जाणारा रस्ता आहे जो समोर दिसतोय. आणि जो ब्रिज दिसतो मागना तो नागपूरवरून येऊन हा समृद्धी मार्ग हा इथून डायरेक्ट खालती जाणार आहे. हा रस्ता आता थांबलेला आहे. आणि हे बघा, ही जो एक इथे जी पहिले जेसीबीच्या बाजूला जो ट्रक आहे तिथनं चढून राहील, जी डायरेक्ट नागपूरला जाईल. आपल्याला इथनं जायला मार्ग नाहीये, नाही तर आपण नक्कीच गेलो असतो. आणि इथे काम सुरू आहे, त्यामुळे आपण जाऊ शकत नाही. काही नियम असतात ज्या पाळणे खूप गरजेचे असतात. ते बायकर्स आलेले आहे तिकडून, तो जर इथपर्यंत आला तर आपण जाऊ शकतो, अदरवाईज चान्स कमी आहे. तो बघा, तो बिंदास आलेला आहे. आपण इथे इंजिनियर यांना भेटूयात, त्यांच्याकडनं पण थोडी माहिती घेऊयात. हॅलो सर, सर मराठी है नहीं? ओके, हिंदी मध्ये बोलतो. हिंदी यस. तो अभी कुछ दिन पहले मैंने सुना कि ये मतलब अभी रोड शायद महीने भर में शुरू हो सकता है.
काम तो बाकी है, हम लोग कोशिश कर रहे हैं करने की, हो जाएगा तो उसका ये है।
हो सकता है बाद में थोड़ा थोड़ा जो क्या बोलते हैं इंस्टॉलमेंट में. <laughs> Thank you. हा जो मुंबई मार्ग येणारा पट्टा आहे आणि ही भिंत आहे जी ती नागपूरची आहे. एक रूट कसा पण मध्ये डिवाइड करून पुन्हा मध्ये डिवाइड करून असे डिवाइड डिवायडर टाकून टाकून रस्ता सुरू करतील, घाई घाई पण सुरू करतील. आपण अगोदर एवढ्या डोंगर पुरा खणला गेलाय, म्हणजे हा रस्ता एकदम सुरळीत झालेला आहे. बरंच डंपर येतात आणि हा जो पट्टा आहे जो दिसा हा नागपूर मुंबई जो समृद्धी महामार्ग येतोय.